काय नाही आपण वापरली त्यांना चोवीस हजार पाचशे रुपये बिल आहे त्याच्या दहा हजार पावलेले मला किती लागत चोवीस हजार पाचशे बाकी वगैरे येलो फॉर्म मध्ये होऊन चे वगैरे त्यांना एक रुपये नाही लागणार आपलं आमचं नाही रे माझ्या घरचं नाही वापरलेलं किट आपण त्याच्यामुळे दोन ऑपरेशन कॅन्सल झाले की अलेक्शन घरीच नाही त्याला डीलरला द्यायचं डायरेक्ट तयार असते की सांग पाहिजे लगेच उद्या नऊ पर्यंत तयार लगेच मी सांगतो त्याला दररोज दहा दहा कॉल करायला तुम्हाला आकडे बी नाही बघून घे काही काहीतरी विकायला लावून त्यांना घर चालू काय काय नाही पण कुठं तिकडं वाया करा तिकडं ऑप्शन नाही आहे असं पण त्यांना मंगळवारपर्यंत टाईम दिला आपण रेशन कार्डचा ते पण नाही झालं ते पण दोन दहा हजार कॉल करायला काल सोमवारचे दोन ऑपरेशन ठेवायचे होते एक तुम्ही एवढं ऑप्शन नाही झाला दुसरा एवढे पैसे घेऊन ऑप्शन नाही आहे दुसरा

पैसे तुझं जाऊ देच जाऊन येते डिलेअर बात करू काय त्यांच्या बात कर बोल मला काय प्रॉब्लेम नाही तर तू मागणार तुला कुठे आता तिथं हे मेडिकल आहे म्हणून बाहेर तो घेटला पेशंटकडे जाताना त्यांच्या ना फोन नंबर काहीतरी फोन नंबर नाही तुझा जाऊन मेडिकल काय सांगू कुठे मेडिकल अरे पाल आपण मागवतो मागे मागव जस पाल मेडिकलचं नाव जसपाल जसपाल कुठे इथं रेवाला नाही रोडला जात हे स्टेशनच्या रोडला म्हणजे एकदम मेडिकल आहे त्यातले एक पाल म्हणा तुम्हाला फिचर बाहेर सांगतील त्यांना सांगू तुम्हाला पण विचार सांगतील त्या मेडिकल ते सिग्नलवर थांबले. ते सगळ्यांनी पोलीस स्टेशनमध्ये दिले. पोलीस रिलेच सोडा पाडा. तदविन मी तेना नाही कारण वर्ण मालक. त्याला तो डिलर आला पाळले आणि हा मालक तो खाली. ते पोलीस स्टेशन टाकणार तो तयार जावर कोणी तेले मालक करवे. ते मालक कोणी म्हणून आहे कारण पहिला पासून मालक मालक म्हणले. आणि जर कोणी केस करून टाकले मालक कोठे करतो. तो पण काही दिसच येत आदत. आणि पोलीस स्टेशन गेलो आलगोडे 2 मिनिटात पेशीवर मालकाला सांग बोल रहे, केस बीस करणार आहे म्हणा आता उद्याच्या मी तरी नऊ पर्यंतची वाट बघल नाही तर डायरेक्ट मी ऑन पेपर पोलीस कॉल येणार आहे आणि डायरेक्ट केस करणार डायरेक्ट एम एल फाईल करणार मालकाचं पण नाव टाकणार तेच पैसे देणार म्हणून टाइम त्यामुळे पेशंट मिळाला पाहिजे पैसे पाहिजे ना म्हणजे आमच्याकडे पैसे पाहिजे ना देण्यासाठी माहित नाही मग आपण घ्यायच नव्हतं तुम्ही तो आधी डिसिजन घ्यायला पाहिजे मंगळवारी रात्री जर तो बोलले मंगळवारी रात्रीपर्यंत आम्ही कसं केलं एमजीपीच्या मंगळवारपर्यंत हे आणतो बोलू रेशन कार्ड आमच्या तो थांबला दिलं मंगळवारपर्यंत काय करेल काय करत करू उद्या नऊपर्यंत नंदा हॅलो हॅलो एक मिनिट आहे सर तुम्ही कॉल करता हॉस्पिटल जी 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 चारे। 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 ये क्या बोल रहा है क्या बोल पैसे डीलर को देने का जसपाल करके एक मेडिकल जसपाल करके मेडिकल है उसको पैसे देने का आए हाम्रो प्रेस कम्पनी